नमस्कार, मी समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नुकताच अ, दहावीच्या परीक्षेचा रिझल्ट जाहीर झाला आहे आणि पुज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगडमध्ये जय मनोज अ, आंबुर्ले याचा पहिला नंबर आलेला आहे. आज अ, तुझे अ, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुला खूप शुभेच्छा. अ, तुझा दहावीमध्ये पहिला नंबर आला तर तुझी पहिली प्रतिक्रिया काय असेल?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे मला खूप आनंद वाटला आणि दुःख याचं वाटलं की माझा खास मित्र श्रवण पावशे याचा दुसरा नंबर आला, कारण की तो कायम पहिल्या नंबरला असायचा आणि त्याचा दुसरा नंबर आल्यामुळे थोडंसं दुःख वाटतंय, कारण की तो एकदम खास मित्र होता असा. आणि आपला शाळेच्या बोर्डावर आंबुर्ल्यांचं आमचं कायमचं नाव राहिलं एक, त्याच्याबद्दल सुद्धा आनंद वाटतंय.
याच्या अगोदर अ, कुणाचं नाव होतं?
त्याच्या अगोदर गेल्या वर्षी म्हणजे सुमित कोशिमकर इथलं पालगड सुतारवाडीतलं त्याचं नाव होतं.
आंबुर्ल्यापैकी पहिला कोण?
की कोणाचंच नाही, पहिलं मा माझंच आहे. आणि
म्हणजे अभ्- अभ्यास करण्याची पद्धत कशी असेल?
अभ्यास करण्याची पद्धत म्हणजे असं कंटिन्यू कधी अभ्यास केलेला नाही, जेवढा जमेल तेवढाच करत होतो. आणि म्हणजे असं रात्र रात्र जागून वगैरे अभ्यास केलेला नाही, सकाळी उठून अभ्यास करायचो. जर आपल्याला वाटलं अभ्यास नाही झालेला तर सकाळी उठून अभ्यास करायचा आणि अजून काय त्यात कमी वाटत असेल तर शाळेतल्या शिक्षकांना विचारून वगैरे त्या शंका हे आपल्या शंका सोडवून घ्यायच्या, एवढंच.
आपल्या यशाच्या पाठीमागे कुणाचा तरी खंबीर अ, पाठिंबा असतो, तर तुझ्या यशामागे कुणाचा पाठिंबा?
शाळेतील शिक्षक, माझे पालक आणि मित्रमंडळी यांचाच. शाळेतील शिक्षकांनी सुद्धा खूप खूप प्रोत्साहन केलेलं, कारण की गेल्या वर्षी शाळेचा निकाल हा खूप कमी लागलेला, चौऱ्याऐंशी टक्क्यावर प प्रथम क्रमांक आलेला. त्यामुळे शाळेकडून सुद्धा खूप म्हणजे असं हे होतं की यावर्षी तरी पहिला नंबर हा नव्वदच्या घरात जावा अशी शाळेतल्या शिक्षकांची अपेक्षा होती. म्हणून त्याच्यासाठी आम्ही श्रवण पावशे आणि मी, आम्ही दोघांचा असा विचार होता की आपल्याला तरी नव्वदच्या घरात जायचं आहे, असे ह्याच्याने आम्ही हे केलेलं. हा म्हणजे तो ध्येय समोर ठेवून असा अभ्यास केलेला.
क्रीडा क्षेत्रामध्ये तुझं यश कसं आहे?
क्रीडा क्षेत्रामध्ये आमचं आता क्रीडा स्पर्धा झालेल्या शाळेत, त्यामुळे दहावीचा व्हॉलीबॉलमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक आलेला आहे, क्रिकेटमध्ये सुद्धा आलेला आहे. अजून दोन दोनच खेळ होत असल्यामुळे दोन्ही ह्याच्यात आमचा नंबर बसलेला आहे. क्रीडा क्षेत्रात पण आमचं यश चांगलं होतं पूर्ण वर्गाचंच.
पुढे तुला काय व्हायचंय?
पुढे तुला म्हणजे आता अकरावी बारावी सायन्समधून कॉलेज करायचं आहे. पुढचं आता बारावी झाल्यानंतर अजून काही ठरवलेलं नाही असं. बारावी झाल्यानंतर बघू.
काय बनायचं काय?
बनायचं काय म्हणजे असं स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं आहे.
व्यवसाय व्यवसाय
व्यवसाय स्वतःचा काहीतरी असा निर्माण करायचा आहे. आपलं नाव असं मोठं करायचं आहे, घराण्याचं नाव मोठं करायचं आहे.
तू तुझ्या मित्रमैत्रिणींना अं, काय संदेश देऊ शकतो?
काय संदेश म्हणजे आत्ताच्या का माझ्या मग काही मित्रांना मार्क कमी पडले असतील तर ते मार्क कमी पडले म्हणून काही त्यांनी नर्वस होऊ नये. कारण एक आहे आता रिझल्ट आहे, रिझल्ट आपलं काय पूर्ण भविष्य ठरवू शकत नाही. ते भविष्य आपल्या हातात असतं आणि ज्यांना मार्क कमी आहेत ते पण पुढे जाऊ शकतात, ज्यांना मार्क जास्त आहेत ते पण पुढे जाऊ शकतात. असं त्यांच्याबद्दल मार्क कमी आहेत त्यांनी काय एवढं नर्वस वाटून घेण्याचं कारण नाही.
पहिला आता जो पहिला नंबर तुझा आलेला आहे आणि सामायिक परीक्षेमध्ये तुझा किती?
सामायिक परीक्षेमध्ये माझा दुसरा नंबर होता आणि ह्या प हे आपला तिमाही परीक्षा झालेली त्यात पहिला नंबर होता. सामायिक परीक्षेत दुसरा आलेला आणि पूर्वचाचणीत चौथा नंबर आलेला होता.
आई वडिलांचा सपोर्ट तुला कसा होता?
आईवडिलांचा सपोर्ट चांगला होता. चांगला म्हणजे जी लागेल ती गोष्ट मिळत होती. अभ्यासासाठी कोणते साहित्य लागेल ते मिळत होतं. अजून असं काही एवढं हे नव्हतं की एवढेच मिळायला पाहिजेत तेवढेच मिळायला पाहिजेत. चांगले मिळून कोणत्याही क्षेत्रात चांगलं यश संपादन करो हीच इच्छा होती.
तुला पुढील अ, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कोकण तर दहावीची परीक्षा म्हटलं की पालक खूप टेन्शनमध्ये असतात. दहावीची परीक्षा म्हणजे पालकांची परीक्षा. अ, त्या संदर्भात
जयचा जेव्हा नववीमध्ये दुसरा नंबर आला तेव्हा आम्हाला छानच वाटलं, अभिनंदनही केलं त्याचं. पण एक अशी इच्छा होती की जय, आता तू ह्या शाळेमध्ये शेवटचा विद्यार्थी असशील आंबुर्ले, पुढचे असतील नसतील काही सांगू शकत नाही. पण आमची एक अशी इच्छा आहे की शाळेमध्ये कायमचं आंबुर्ल्यांचं नाव हे बोर्डावर दिसलं पाहिजे आणि खरोखर ते त्यांनी सार्थकी लावलं. ह्यामध्येच मी त्याचं खूप खूप अभिनंदन करते आणि I am so proud of you my boy. आणि दहावीमध्ये गेल्यानंतर सुरुवातीपासून त्याचा अभ्यास खूप टंगळमंगळ असायचा की त्यांनी अभ्यासाकडे व्यवस्थित लक्षही नाही दिलं. मी तर खूप सतत ओरडायचे, जय अभ्यासाला बस, जय अभ्यासाला बस. पण कसं तो माझ्यावर वैतागायचा, मम्मी मी माझं बघून घेईन, तुम्हाला ओरडू नको. पण त्यांनी खरंच स्वतःच खूप छान अभ्यास केला. तसंच आमचं पालकांचं सहकार्य, शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक यांचं छान सहकार्य लाभलं त्याला. त्याच्यामुळेच त्यांनी हे यश संपादन केलं असं वाटतं मला.
एक आई, मैत्रीण आणि शिक्षिका म्हणून काय आहे तुमची?
एक आई म्हणून अ, मी थोडीशी कमी पडले. मला वाटतं की माझा त्याचा अभ्यास त्यांनी स्वतःच, मी सांगण्यापेक्षा स्वतःच त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. आणि मी कधी सांगायला गेले तर नाही नको मम्मी तू नको सांगू, आहेत सर आमचे. म्हणजे शाळेतल्या शिक्षकांवर त्यांचा खूप विश्वास होता जयचा, की नाही शाळेतले शिक्षक. त्याला आम्ही असंही विचारलं की जय आपण तुला क्लास लावूया बाहेर, गणित वगैरे समजत नसेल तर, सायन्स कळत नसेल तर. नाही, पण त्यावर त्यांनी अशी प्रति प्रतिक्रिया दिली की काही गरज नाही मला क्लासची वगैरे, न क्लास करताही मी खूप अभ्यास करेन आणि यश संपादन करेन.
पालक अ, मुलांवरती अ, नंबर काढण्यासाठी खूप प्रेशर करतात, तर त्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया?
नंबर काढण्यासाठी माझा तर त्याला होताच थोडासा हे अ, दबाव होता, जे पहिला किंवा दुसरा नंबर हा बसलाच पाहिजे आपला. पण आम्ही कल्पना नाही केली की अ, इतका अभ्यास त्यांनी केला की प्रथम क्रमांकच मिळवला आणि आंबुर्ल्यांचं बोर्ड कायमचं शाळेमध्ये लागलं. खूप खूप त्याचा याचाच आम्हाला अभिनंदन आहे की आंबुर्ले नाव हे टॉपरला आलं ॲट the list, ह्याचाच खूप आनंद होतो.
असे पालक असतात की जे मुलांवरती प्रेशराईज करत असतात की तुझा पहिला नंबर यायला पाहिजे, दुसरा नंबर यायला पाहिजे. अशा पालकांना तुम्ही काय?
मी असं म्हणेन की पालकांनी मुलांवर खूप दबाव आणू नये, कारण मुलं असतात ना ती स्वतःच्या कॅपॅसिटीने बरोबर अभ्यास करत असतात. आपण सतत त्यांना दबाव आणला ना की मग ते अ, कंटाळा करतात अभ्यास करण्यासाठी. सारखे सारखे हे त्रास देतात, मग त्याच्यापेक्षा अभ्यासाकडे लक्षच नाही दिलेलं बरं. त्याच्यामुळे मी असं पालकांना सांगेन की आपल्या मुलांवर जास्त दबाव आणू नका. जर त्याला थोडंफार कमी पडत असेल तर बाहेर क्लास वगैरे लावणं हे तुम्ही करू शकता, पण सतत अभ्यास कर अभ्यास कर असा दबाव आणू नका, असं मी पालकांना सांगेन.
एक आई म्हणून आपल्या मुलाला पुढे काय करण्याची एक
एक आई म्हणून माझी अशी इच्छा आहे की अ, त्यांनी एम पी एस सीची परीक्षा द्यावी आणि एक अधिकारी बनावं, की सगळे बोलले पाहिजेत आल्यानंतर की बाबा खरोखर जय आंबुर्लेंनी काहीतरी करून दाखवलं, अशी एकच इच्छा आहे माझी. पण त्याची इच्छा आहे मग काय आहे ते अजून तो सांगत नाही आहे. बघूया आता त्याच्या मनात काय आहे ते, कारण आपलेच निर्णय आपण मुलांवर लादू शकत नाही. जे त्यांना आवडेल एखादी गोष्ट ते जास्त आवडीने ते करतात, त्याच्यामुळे त्यांच्या आवडीने जाणं जास्त गरजेचं आहे. तसेच मग मी एक असं सांगेन की आपल्या शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक तसेच इतर आपले गावकरी यांचं खूप प्रतिसाद जयला मिळाला आणि शिक्षकांचंही खूप खूप आभार. कधीही त्यांनी घरी असल्यानंतर जयनी मोबाईलला गणित टाकलं तर कधीही नाही सोडवलं असं झालेलं नाही. प्रत्येक वेळी सर्व शिक्षकांनी त्याला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व शा शाळेतील शिक्षकांची आणि मुख्याध्यापकांची आभारी आहे. धन्यवाद.
जयचा पहिला नंबर आलेला आहे दहावीमध्ये, तर एक अ, पालक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, मला अभिमानच आहे, कारण का मी स्वतः दहावी नापास आहे आणि माझा मुलगा आज पहिल्या नंबरात आला आहे. मला खूप आनंद आहे.
त्याला एक तुम्ही काय संदेश देऊ शकता की?
त्याने असं नाव मोठं करावं आंबुर्ल्यांचं, एवढी एक अपेक्षा आहे.